स्वयंसिद्धा सीता मंदिरात शेतकरी संघटनेचे महिला अधिवेशन. राळेगाव तालुक्यातील रावेरी येथील प्राचीन सीता मंदिराचे नूतनीकरण करून त्याला स्वयंसिद्धा सीता मंदिर असे नाव शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेने दिले आहे. या मंदिराचा इतिहास माता सीतेच्या लवकुश जन्मकथेशी जोडला जातो. सीता ही स्त्री शक्तीचे प्रतीक मानून याच पवित्र स्थळी शेतकरी संघटना महिला अधिवेशनाचे आयोजन केले आहे. या अधिवेशनात महिलांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांसमोरील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार असून ठरावही मंजूर केले जातील.
जब राम मंदिर चल रहा था और उसी वक्त महिलाओं के साथ अन्याय भी काफ़ी हो रहे थे, तो महिलाओं ने, जिन महिलाओं ने आगे आकर अपने बच्चे अपने बल पर किसी की भी सहायता ना लेते हुए खड़े किए, और सीता माई इसका बहुत अच्छा उदाहरण है कि उनको इतने बड़े राजा की रानी होने के बाद भी जंगल में निकाल दिया गया, जबकि वो प्रेग्नेंट थी, और ऐसे समय उन्होंने हिम्मत ना हारते दो बच्चों को जन्म दिया और उन्हें राम का अश्वमेध घोड़ा रोकने इतना लायक बनाया। तो ऐसी महिलाओं का एक उदाहरण लेके हमारी भी महिलाएं ऐसा बहुत सारा काम करती है। तो हम हर साल सीता नवमी के दिन कम से कम दस, आठ से दस महिलाओं का वहाँ सत्कार करते हैं। और अभी यह अधिवेशन खास करके वहीं पर हम लेने वाले हैं दस, ग्यारह और बारह दिसंबर को। और तीन दिन के इस अधिवेशन में युवाओं के लिए, किसानों के लिए और महिलाओं के लिए, इन तीनों भी बातों पर वहाँ पर विश्लेषण किया जाएगा, डिस्कशन होगा और अलग-अलग लोग इस पर संबोधित करने के लिए भी बुलाए जाएंगे। महिलाओं का अधिकार सुरक्षित रहे। और शेतकरी संगठना महिला आघाड़ी का ये कहना है कि महिलाएं स्वतंत्र होना जरूरी है, लेकिन स्वतंत्रता और स्वैराचार इसकी फर्क हमें रखना जरूरी है, इसलिए हम ये अधिवेशन वहाँ लेने जा रहे हैं।
दिनांक दहा, अकरा आणि बारा डिसेंबरला रावेरी स्वयंसिद्धा सीता मंदिर जिथे आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव तालुक्यामध्ये, तिथं महिला अधिवेशन होणार आहे. या महिला अधिवेशनामध्ये महिला आणि शेतकऱ्यांसंबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही प्रश्न आहेत, याच्यावर सविस्तरपणे विचार करून हे अधिवेशन काही ठराव घेणार आहे. हे अधिवेशन ठरावामध्ये जिथं आंदोलन करणे आवश्यक आहे तिथं आंदोलनासंबंधीसुद्धा निर्णय घेणार आहे. आणि या अधिवेशनामध्ये जे महत्त्वाचे विषय आहेत ते महिलांच्या संबंधी तर आहेतच सगळे, जे काही तिथं महिला येतील आणि जे ते विषय मांडतील त्याच्या संबंधाने इथं सगळा विचारविनिमय होणार आहे. पण प्रामुख्याने शेतकरी संघटनेने जे सीता शेती म्हणून जी संकल्पना सांगितली होती त्या संकल्पनेमध्ये महत्त्वाचं म्हणजे बियाण्यांचं सिलेक्शन, बियाण्यांचं उत्पादन, बियाण्यांच्यासाठी जनुकीय अभियांत्रिकी अशा पद्धतीने जे काही विषय असतील, जनुकीय अभिया म्हणजे टेक्नॉलॉजिकल विषय या ज बियाण्यासंबंधी त्याच्यामध्ये आहेत. नंतर व्यापाऱ्यांच्या अटी, ज्या शेतकरी विरोधी अटी सरकार कायम ठेवते आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी होतो, त्याच्यावर विचार विनिमय होईल. आणि तसंच जी काही कर्ज माफी आहे आणि कर्जमुक्तीचं जे काही द्वंद्व सुरू आहे त्याच्यासंबंधी कर्जमुक्ती आणि कर्जमाफीमधला जो काही फरक आहे तो स्पष्ट करेल. आणि आत्ता जे काही अतिवृष्टीमुळे सगळ्या शेतांची हानी झालेली आहे त्या हानीला लगेच एक बेलआउट पॅकेज पन्नास हजार रुपये प्रति एकराचं हे सरकारनी दिलं पाहिजे. आणि हे जे पॅकेज देईल हे काही अनुदानाने वगैरे अनुदानामध्ये आम्ही मानत नाही असावं, ते असावं आम्हाला जे निगेटिव्ह सबसिडायझेशनमुळे पैसे कमी आले मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये त्याच्या हिशोबामध्ये आम्ही हे कापून देऊ.